आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन 12 मे रोजी जगभर साजरा केला जातो. हा दिवस आद्य परिचारिका फ्लॉरेन्स नायटिंगल यांच्या जयंतीनिमित्त वैद्यकीय सेवेत समर्पित परिचारक परिचारिकांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी साजरा केला जातो. साईबाबा संस्थानच्या दोन्ही रुग्णालयात परिचारिका दिन उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. रुग्णालयात उत्कृष्ट सेवा बजावणाऱ्या 12 परिचारक परिचारिकांचा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आलाय. त्यामध्ये सविता जाधव, सुचिता मुठाळ, सुवर्णा वनमाने, मीनाश्री ओहोळ, सविता बनसोडे, मनीषा सदाफळ, स्वाती मंतोडे, असीम खान पठाण, दीपाली वरपे, इरफान खान पठाण, नैना चौधरी आणि सोनल साबळे यांचा समावेश होता. गोरक्ष गाडीलकर म्हणाले की, कर्मचाऱ्यांनीही समर्पित भावनेने कार्य करून संस्थान रुग्णालयाची सेवा आणि नावलौकिक वृद्धिंगत करावा असे आवाहन केले आहे. या कार्यक्रमास वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, रवींद्र नवले, सहाय्यक मंदा थोरात, नजमा सय्यद, सुरेश टोलमारे यांच्यासह डॉक्टर्स, परिचारक, परिचारिका उपस्थित होत्या. प्रास्ताविक मंदा थोरात तर सूत्रसंचालन सुरेश टोलमारे यांनी केले.
दररोज म्हणजे 1,500च्या दरम्यान पेशंट आपल्याकडे दोन्ही हॉस्पिटलमध्ये असतात आणि एवढे पेशंट असताना सुद्धा अत्यंत चांगल्या रीतीने सेवा जी आहे आपल्याकडे चालू आहे. कामाचा ताण आहेच, परंतु तो कामाचा ताण सहन करून रुग्णाच्या ज्या चेहऱ्यावरचा जो आनंद जो आहे तो आनंद आपला मानून जो आहे आपलं दुःख जे आहे आपलं कमी करण्याचा आपण प्रयत्न करत असतात. हे मला वाटतं निश्चितचपणे चांगली बाब आहे. फ्लोरेन्स नाईटिंगेल जे यांच्या नावाने आजचा हा परिचारिका दिन आपण साजरा करतो. त्यांच्या नावाने का करतो, तर त्यांचे जे डेडिकेशन जे आहे, त्यांची जी सेवा जी आहे, त्यांचा जो समर्पित भाव जो आहे तो आपल्या सर्वांना कळावा आणि तो आपल्यामध्ये अंगीकारावा म्हणून आपण जागतिक स्तरावर जो आहे तो हा परिचारिका दिन साजरा करतो. आपण सर्वजण या ठिकाणी चांगलं काम करीत आहात. असंच चांगलं काम जे आहे ते आपण यापुढील कालावधीमध्ये सुद्धा करत राहू.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.